नवीन वर्ष आपणास व आपल्या कुटुंबियास सुखसमृद्धीचे, भरभराटीचे आणि आनंदमय जावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र उर्फ भाऊ पालकर साहेब, शिवसेना बांधकाम कामगार सेना कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख, शिंदे गट, राहणार पालकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
आज मार्कंडेश्वर महाराजांच्या साक्षीनं कृष्णा घाटावरून या विकास ग्रंथाचं अनावरण आमचे नेते माजी पालकमंत्री विद्यमान आमदार मान्य सुरेशभाऊ खाडेसाहेब यांच्या हस्ते आज घेतलेला आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता की प्रभाग 20मध्ये जे 2018पासून जी कामं असतील त्या कामांचे फोटो जवळजवळ 92,000 फोटो झाले होते. मात्र आपण याच्यात 400-500 फोटो आलेले आहेत. प्रमुख प्रमुख जे असतील, आपल्या प्रभागातल्या शाळा असतील, हॉस्पिटल असतील, कृष्णा घाटावरचे नदीचे इथले रोड असतील, प्लॉटमधले असतील, राजा वसाहत असेल, साठेनगर असेल, बौद्ध वसाहत असेल, गावठाण भागातले पाटील गल्लीतले रोड असतील, बऱ्यापैकी चौगुले प्लॉट हे ते मला सांगण्यास आनंद वाटतो. या प्रभागातला प्रत्येक रोड हा मी केलेला आहे. दुसरे माझ्याबरोबर नगरसेवक निवडून आलते, त्यांनी काय केलं मी या खोलात जाणार नाही. मात्र आत्ता बाहेरून आपल्या वार्डात नगरसेवक उभं राहायला आलेत की त्यांना तिकडनं हाकलून दिलं म्हणून इकडे आलेले आहेत. पण काय आम्हाला चिंता नाही, कारण त्यांचे मी पॉम्पलेट बघितलं, एक सिंगल पॉम्पलेट होतं आणि त्यावर त्यांनी छापलं होतं की आम्ही पाण्याची टाकी बांधणार, शाळा बांधणार आणि रस्ते करणार आणि नाना नानी पार्क काय तर करणार. मात्र ऑलरेडी प्रभाग 20मध्ये हे सगळं आहे, भरपूर प्रमाणात आहे आणि इथं कोणतीही समस्या नाही. तरी काही लोक फक्त जातपात आणि पैशाच्या जीवावर इथं लोकांवर हुकूमत करायच्या दृष्टीनं येत असतील तर प्रभाग 20मधले नागरिक त्यांना चांगलं उत्तर देतील की प्रभागमधल्या या नागरिकांना, सुज्ञ नागरिकांना कुणीही विकत घेऊ शकत नाही. ते फक्त जे काम करतील त्याच्याच मागे राहणार आहेत. आणि आम्ही आज हे कमळाकडनं उभारलेलो आहे. माझ्याबरोबर एक मुख्याध्यापक आहेत शाळेचे आणि या भागातल्या महिलांना किंवा प्रभागातील सर्वच महिलांना एक समस्या होती की घरात बसून उद्योग, तर घरात बसून उद्योगासाठी तृप्ती कांबळे यांचे ऑलरेडी उद्योग असलेल्या एका महिलेला आपण घेतलेला आहे. कुठंही कुणाची घराणेशाही नाही, काही नाही, असे हे तीनचं आमचं पॅनल आहे. मी इथे यापूर्वी काम केलेलंच आहे. यापुढं तर आपल्या भागात चांगले हॉल होतील, कॉलेजेस होतील, अंडरग्राऊंड वायरिंग होईल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचं कृष्णाघाट असेल, पंढरपूर चाळ असेल, सिद्धार्थ झोपडपट्टी होती, कोल्हापूर चाळ असेल, परवाच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केल्याप्रमाणे लवकरच यांचं सातबाऱ्याला नाव लागेल, सिटी सर्वेला नाव लागेल. त्या संदर्भात सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. कुणावरही खोटा विश्वास ठेवू नका. माननीय मुख्यमंत्री साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री व इथले विद्यमान आमदार, निवडून आलेले आमदार हे सुरेशभाऊ खाडे साहेबच हे काम करू शकतात आणि पुढच्या 6 महिन्यात प्रत्येकाच्या सिटी सर्वेला तुमचं नाव लागलेलं दिसणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही. कोणता तर मुद्दा कोणतरी घेऊन येतं, त्यांचे 4 कार्यकर्ते खोट्या अफवा पसरवतात, मात्र कागद हातात एक पण नसतो. तर आम्ही आज कागदासहित पुराव्यासहित इथं लोकांपुढे आलेलो आहे. फोटो पण आहेत, कागदपत्र पण आहे आणि केलेला विकास पण आहे. त्यामुळे लोकांनी जी डोळ्यांना दिसतंय त्याच्यावर विश्वास ठेवून कमळाला मतदान करावं अशी मी मार्कंडेश्वराच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. आणि सुज्ञ नागरिकांना पण मी एक विनंती करतो की आत्ताच या पहिल्या 5 वर्षात एवढी कामं आपल्या प्रभागात 53 कोटी झाली असतील तर पुढच्या 5 वर्षात काय काय होईल याचा विचारही करू शकणार नाही. मिरज पूर्ण एका बाजूला आणि प्रभाग 20 एका बाजूला, आत्ता पण तसंच आहे आणि याच्या पुढं पण तसंच राहिल्याशिवाय राहणार नाही. या विकास ग्रंथाचा पुढचा भाग नक्कीच पुढे निघेल.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.